एक जुनी म्हण आहे की कोंबडा किती झाकून ठेवला तर पहाट व्हायची राहत नाही. याचा अर्थ असा आहे, कोंबड्याच्या बांग देण्यावर अथवा त्याच्या आरवण्यावर आणि न आरवण्यावर पहाटेचा काही संबंध नाही. पहाट कोणासाठी थांबत नाही. कोंबडा आरवला तरी आणि नाही आरवला तरी पहाटी होतच राहते. अशीच परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा झालेली आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, एखाद्या न्यायाधीशाला एखादा निर्णय दिल्यानंतर स्वतःच ठिकठिकाणी जाऊन सांगावं लागतंय की मी दिलेला न्याय बरोबर आहे, मी दिलेला मी सांगितलेला कायदा बरोबर आहे, मी जो काही निर्णय केलाय तो बरोबर आहे आणि माझ्यावर जे काही आरोप होत आहेत ते खोटे आहेत. खरं म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये किंवा जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडत असावं की एखाद्या राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षाला एखादा निर्णय दिल्यानंतर संपूर्ण राज्यातल्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागत असेल, पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरं जावं लागत असेल, विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना खोडून काढण्यासाठी जीवाचा आटापिटा करावा लागत असेल. राहुल नार्वेकरांची अशीच अवस्था झालेली आहे की राहुल नार्वेकरांनी कितीही वेगळ्या भाषेमध्ये इंग्रजीमध्ये आपला निकाल वाचलेला असला आणि मी कोणी भलता कायद्याचा तज्ज्ञ आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला असला तरी या राज्यामध्ये ज्या प्रतिक्रिया उमटल्या, या राज्यामध्ये असलेल्या घटना तज्ज्ञांनी जी मतं मांडली, या राज्यामध्ये असलेल्या विविध वकिलांनी जे की विधिज्ञ आहेत, ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये काम करतात किंवा ज्यांच्या नावाभोवती एक प्रकारचं वलय आहे, अशा लोकांनी नार्वेकरांच्या निर्णयावर शंका उपस्थित केलेली आहे की नार्वेकरांनी अत्यंत मनमानीपणाचा निर्णय दिला, अशा प्रकारची चर्चा राज्यभर सुरू झालेली आहे. आणि नार्वेकरांच्या या निर्णयाचा खूप मोठा फायदा, मी फायदा असं म्हणतोय, हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला झालेला आहे. कारण एक प्रचंड सहानुभूतीची लाट या निर्णयामुळे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशाच नेमक्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक भव्य पत्रकार परिषद, लाईव्ह पत्रकार परिषद आयोजित केली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकारांना निमंत्रण तर होतीच होती, परंतु पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे नेते आणि विविध क्षेत्रातल्या लोकांना जाहीरपणाने त्यांनी आवाहन केलेलं होतं की या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहा. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असीम सरोदे सारखी अत्यंत तज्ज्ञ मंडळी की ज्यांनी UdhavThackeray यांची बाजू लावून धरली, अशा ज्येष्ठ वकिलांना त्यांनी तिथे पाचारण केलेलं होतं. आणि विशेष म्हणजे असीम सरोदे यांनी आपल्या भाषणामध्ये त्यांना जे भाषण करण्याची संधी तिथे दिलेली होती, म्हणजे त्यांच्या मुखातून कायद्याचा जो बाजू आहे, कायद्याची जी बाजू आहे ती जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न होता. आणि नार्वेकर किती धडधडीत खोटं बोलले, नार्वेकरांनी किती धादांत खोटा निर्णय सोळा आमदार अपात्रतेबाबत घेतला, या संदर्भातले पुरावे अगदी तिथं त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या स्क्रीन लावलेल्या होत्या त्या स्क्रीनवर दाखवण्यात आले. उदाहरणामध्ये की दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतरचा माझ्याकडे कसल्याही प्रकारचा पुरावा उपलब्ध नाही शिवसेनेच्या घटनेचा, असं जेव्हा नार्वेकर म्हणतात तेव्हा ज्या दोन हजार एकोणीसच्या बैठकीमध्ये स्वतः नार्वेकर, तेव्हा शिवसेनेत होते ते, स्वतः नार्वेकर तिथे उपस्थित असल्याचा, गळ्यामध्ये हार घालून एके ठिकाणी उभे असल्याचा फोटो, त्याच व्यासपीठावरचा फोटो शिवसेनेच्या वतीने दाखवण्यात आला. किंवा शिंदेची जी नेतेपदी निवड झाली त्याही त्याचीही एक स्क्रीनशॉट त्या स्क्रीनवर दाखवण्यात आली. आणि नार्वेकरांनी कशा पद्धतीनं दिशाभूल केलेली आहे, कशा पद्धतीनं खोटा निर्णय लिहिलेला आहे, त्याची पूर्णपणाची पोलखोल या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. खरं म्हणजे ही पत्रकार परिषद लाईव्ह होती आणि ही पत्रकार परिषद पाहणाऱ्या नागरिकांची संख्या एवढी प्रचंड मोठी होती की या पत्रकार परिषदेमध्ये काही वेगळं महाराष्ट्राला ऐकायला मिळणार याची अपेक्षा होतीच. परंतु त्याच अगोदर काही मंडळींनी पत्रकार परिषद सुरू होण्याच्या अगोदर रिकाम्या खुर्च्यांचा एक व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला आणि असं म्हटलं की बघा, ही महापत्रकार परिषद आणि या महापत्रकार परिषदेला लोकच नाहीत. वास्तविक जिथे ही पत्रकार परिषद आयोजित केलेली होती ते सभागृह खचाखच भरलेलं होतं, अगदी पाय ठेवायला जागा तिथे उपस्थित नव्हता. हे आपण सर्वांनी नंतर त्या लाईव्ह कार्यक्रमात पाहिलेलंच आहे, त्याला पुन्हा आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ठाकरेंनी जो एक मोठा प्लॅन महाराष्ट्राच्या समोर टाकला किंवा एक मोठा डाव टाकला. तो डाव असा होता की राज्यातल्या प्रत्येक जनतेपर्यंत नार्वेकरांनी काय केलं किंवा नार्वेकरांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीचा खोटा निर्णय दिला हे लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला गेला. आणि जेव्हा हा निर्णय लोकांच्या पर्यंत गेला, खरं म्हणजे लोकांना हे अगोदरच माहित होतं की नार्वेकरांनी निर्णय चुकीचा दिलाय, हे लोकांना माहित होतं, तरी सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असीम सरोदे यांनी जेव्हा जाहीरपणानं आपली भूमिका मांडली किंवा ठाकरे गटावर कशा पद्धतीनं नार्वेकरांनी अन्याय केलाय किंवा कुठले कुठले मुद्दे खोटे ग्राह्य धरून निर्णय दिलेला आहे, त्याची जी चिकित्सा केली, ही चिकित्सा या राज्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत किंवा आपण ज्याला सामान्य नागरिक म्हणतो त्या नागरिकापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीबद्दल महाराष्ट्रामध्ये, खरं म्हणजे देशामध्ये देशाच्या भारतीय जनता पार्टीनं देश राममय करण्याचा निर्णय घेतला आहे की वर्तमानपत्र असो, टीव्ही चॅनल्स असो, काय जे काही माध्यम जेवढी म्हणून माध्यमं देशामध्ये आहेत किंवा समाज माध्यम असो, या सर्व माध्यमांचा पुरेपूर फायदा घेऊन देशामध्ये एक प्रकारचं राममय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केंद्र स्तरावरची भारतीय जनता पार्टी करते. परंतु महाराष्ट्रात मात्र महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण जे आहे, हे राजकीय वातावरण नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आहे. आणि UdhavThackeray यांच्या सहानुभूतीची चर्चा सातत्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक घटकामध्ये होताना आपण बघतोय. आणि मागे जेव्हा एक महिन्यापूर्वी सर्वे झाला होता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, त्या सर्वेपेक्षा पाच टक्के मतं या नार्वेकरांच्या निर्णयामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नक्कीच वाढली असावीत असा अंदाज आता राज्यातले विविध जाणकार किंवा राजकीय विश्लेषक व्यक्त करताना दिसत आहेत. लोकांना हे आवडलेलं नाही. म्हणजे महत्वाचा मुद्दा हा आहे की भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन झालं का? झालं. राष्ट्रवादी फोडल्यानंतर राष्ट्रवादीचं नुकसान केलं का भारतीय जनता पार्टीने? केलं. त्यांचं सरकार सत्तेत आलं का? आलं, वगैरे वगैरे. ह्या गोष्टी जरी खऱ्या असल्या परंतु या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अन्याय महाराष्ट्रातली जनता नाही सहन करत. कोणावर जर अन्याय झाला तर स्वतःवरचा तर सहन करत नाहीच नाही, परंतु दुसऱ्यावर झालेल्या अन्यायासाठी सुद्धा महाराष्ट्रातली जनता पुढे येते आणि याच्यावर आपण अन्याय केलाय असं ठासून आणि ठोकून सांगत असते. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
बघा, आता आपण विचार करा की भारतीय जनता पार्टीची मंडळी महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोन पक्ष फोडले, एकीकडे शिवसेना फोडला, दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस फोडला. तर या तिघांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन महायुतीचे मनोमिलन मेळावे घ्यावे लागतात. म्हणजे आज तारखेपर्यंतही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्याचं मनोमिलन झालेलं नाही, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं मनोमिलन झालेलं नाही. म्हणून एकमेकांचा फायदा होण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आपल्याला तोटाच होतोय. ही गोष्ट जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या लक्षात येते तेव्हा त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा आणि मनोमिलन घडवण्याचा प्रयत्न सुरुवात केलेला आहे. आपल्याला एक उदाहरण आपल्याला सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस एखाद्या वेळेला शिंदेच्या कार्यकर्त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन शक्य आहे, होऊ शकतं ते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांचं मनोमिलन अशक्य आहे. एका जिल्ह्यातली परवाचीच गोष्ट आहे की अशा पद्धतीचा एक महायुतीचा मेळावा संपन्न झाला आणि महायुतीचा मेळावा संपन्न झाल्यानंतर योगायोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका अतिशय महत्वाच्या नेत्याबरोबर संवाद करण्याची संधी मला मिळाली आणि मी त्यांना म्हटलं की आज आपण महायुती एकत्र होता, भारतीय जनता पार्टीबरोबर काम करताना कसं वाटतंय? तेव्हा त्यांनी सांगितलं की <laughs> आमची अडचण आहे, नाईलाज आहे आमचा की आम्हाला आता हे तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार आहे आणि आमचं आणि त्यांचं नैसर्गिक नित्य किंवा नैसर्गिक न्यायानं जमू शकत नाही, तरी सुद्धा आता आपण आम्हाला ती तडजोड म्हणून नाईलाजानं डोळ्यावर पट्टी बांधून हे सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात आणि त्यांच्यासोबत जावं लागेल, आम्हाला त्यांची मदत घ्यावी लागेल, आम्हाला त्यांना मदत करावी लागेल, परंतु मनापासून हृदयापासून आमचं मनोमिलन वगैरे शक्य नाही, अशी भाषा त्यांनी केली किंवा अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावरून आहे की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये खूप भीती वाटते, devendrafadnaviसांना खूप भीती वाटते, त्यांच्या नेत्यांना खूप भीती वाटते की दोन पक्ष फोडून सुद्धा किंवा एवढी आमदारांचं बळ आपल्या बाजूने आज असताना सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला फटका बसू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये महायुती पुन्हा सत्तेवर येऊ शकते, कारण लोकांच्याच भावना महायुतीच्या बाजूनं किंवा महायुतीच्या समर्थनार्थ पुढे येतानाच्या दिसत आहेत आणि त्या कारणाशी नार्वेकरांसारखी जी कारणं सुद्धा महत्वाची कारणं पुढे येत आहेत. आज एवढंच आपण याच विषयावर आपण आज बोलतोय की पत्रकार परिषद झाली जेव्हा कालची महत्वाची पत्रकार परिषद UdhavThackeray गटाकडनं घेण्यात आली, तेव्हा नेमकं विधानसभा अध्यक्षांनी काय केलं, कशा पद्धतीचा चुकीचा निर्णय दिला, कशा पद्धतीनं कायदा ढाब्यावर ठेवला, कशा पद्धतीनं नियम बाजूला ठेवले, कशा पद्धतीनं शेड्यूल टेनला बाजूला केलं आणि आपलं घोडं पुढं दामटलं. ही जी असीम सरोदे यांनी आपली भूमिका महाराष्ट्राच्या समोर मांडली ती अत्यंत महत्वाची होती आणि त्याचा फार मोठा फायदा UdhavThackeray गटाला आणि पर्यायानं महाविकास आघाडीला होतानाच आपण सगळेजण पाहतो आहोत. भारतीय जनता पार्टी मात्र जसजशा निवडणुका जवळ येतील महाराष्ट्रामध्ये तसतशी दिवसेंदिवस दिवसेंदिवस वेगवेगळ्या कारणाने गाळात फसतच चाललेली आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.